नमस्कार, माझं नाव प्रशांत शंकर कांबळे. मी प्रभाग क्रमांक 4 या प्रभागामध्ये राहत आहे. आज या ठिकाणी तमाम जनतेस सांगू इच्छित आहे की कुरुंदवाड या ठिकाणचा मातंग समाज हा 40 वर्षानंतर एकजुटीने येऊन दुर्गादेवी मंदिरामध्ये मंदिराला साक्षीदार म्हणून एक मतानं मातंग समाजाची सीट उभा करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्या अनुषंगाने मातंग समाजातील धडाडीचे कार्यकर्ते, सर्वांचे लाडके, ज्यांना आम्ही अण्णा म्हणतो, म्हणजेच महावीर अंकुश आवळे यांना उमेदवारीसाठी प्रोत्साहन केले, समाजाने त्यांना उभं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे महिला प्रभाग क्रमांक 2चे आहेत त्यांच्यासाठी समाजाने पूर्णपणे सुवर्णा भीमराव पाटील यांना देखील उमेदवारीचा या ठिकाणी संदेश दिलेला आहे. मातंग समाज हा 40 वर्षानं एकत्र आल्या असल्यामुळं समाजानं पूर्ण मतानं बहुमतानं या दोन्ही उमेदवाराला पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. या दोन्ही उमेदवारांनी बऱ्याचशा पक्षांच्याकडे जाऊन आम्हाला उमेदवारीचं चिन्हासाठी प्रयत्न केलेला होता, पण कोणत्याही पक्षानं, आघाडी असू दे किंवा दुसरा अन्य पक्ष असू दे, कोणत्याही पक्षाने आमची दखल घेतली नाही. परंतु जो पक्ष आज कन्याकुमारीपासून उत्तराखंडपर्यंत आहे आणि जो पूर्वेपासून पश्चिमेकडे आणि जो दक्षिणेपासून उत्तरेकडे असा व्यापक झालेला राजकीय पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख जे आता कुरुंदवाडचं जे कारभार पाहतात ते संजयदादा पाटील यांनी या तळागाळातल्या दोन गरीब आणि होतकरू उमेदवाराला त्यांच्या पक्षामार्फत निवडणूक लढवण्यासाठी सहकार्य केलं, त्यांची निवड केली आणि त्यांची निवड ही योग्य आहे, कारण समाजाने दिलेला पाठिंबा आणि त्यांनी केलेली पारख या दोन गोष्टीचा मेळ घातला तर येणाऱ्या 3 तारखेला या प्रभाग क्रमांक 4 अ आणि 2 मधला गुलाल हा या दोन्हीच उमेदवाराला लागणार असं आव्हान आणि अशी खात्री या मातंग समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी देत आहे. धन्यवाद.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.